सोमनाथ सुर्यवंशी मृत्यू प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने आज महायुती सरकारला कायद्याचा दणका दिला आहे. मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल उचलून धरत सोमनाथ सुर्यवंशी प्रकरणात गुन्हा दाखल करण्याचा आदेश सर्वोच्च न्यायालयानेही कायम ठेवला आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशाची पायमल्ली केल्याप्रकरणी आता राज्य सरकार अडचणीत येण्याची शक्यता आहे. परभणी दंगलीत कोम्बिंग ऑपरेशन राबवत अटक केलेल्या सोमनाथ सुर्यवंशी यांचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीमुळे पोलीस कोठडीत झाला होता. मात्र पोलिसांनी राज्य सरकारने हा मृत्यू नैसर्गिकरित्या झाल्याचा दावा केला होता. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी स्वतः उच्च न्यायालयात युक्तिवाद करत हे प्रकरण लावून धरले होते. प्रकाश आंबेडकर यांचा युक्तिवाद ग्राह्य मानत मुंबई उच्च न्यायालयाने या प्रकरणात एका आठवड्यात गुन्हे दाखल करण्याचे आदेश राज्य सरकारला दिले होते. या विरोधात राज्य सरकारने तात्काळ सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. मात्र आज सर्वोच्च न्यायालयानेही मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल कायम ठेवत महायुती सरकारला मोठा कायद्याचा दणका दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आजच्या निकालामुळे राज्य सरकार, पोलीस आणि सरकारी रुग्णालयातील डॉक्टरांच्या अडचणी वाढणार आहेत. या निकालामुळे पहिल्यांदाच पोलीस कोठडीतील मृत्यू प्रकरणाच्या चौकशीसाठी मार्गदर्शक तत्व आखली जाणार आहेत. कोम्बिंग ऑपरेशनमध्ये सहभागी झालेले सर्व पोलीस आरोपी होण्याची शक्यता आहे, असे प्रकाश आंबेडकर यांनी सांगितले आहे.
हायकोर्टाने एक आठवड्याच्या आतमध्ये FIR दाखल करा अशी ऑर्डर होती. आजपर्यंत FIR दाखल झालेला नाही, तेव्हा कोर्टाच्या निर्णयाचं उल्लंघन झालं आहे अशी परिस्थिती आहे. तेव्हा कोर्ट आता कंटेम्प्ट पोलिसांच्या विरोधात काढणार का हे त्याच्यातलं महत्त्वाचं आहे. हायकोर्ट काढणार. हो, झाली तर सुप्रीम कोर्टाच्या लक्षात आलं होतं आणि त्यांनीही विचारलं की अजूनपर्यंत का दाखल झाला नाही. दुर्दैव मी असं म्हणेन की या केसमध्ये राज्य शासनच आरोपी आहे, कारण सोमनाथ सुर्यवंशी यांचं जे कस्टोडियल डेथ झालेली आहे ती राज्याच्या ताब्यामध्ये तो असताना झालेली आहे. त्याच्यामुळे मागच्या सगळ्या असणाऱ्या केसेसमध्ये जो एक प्रयत्न शासनाचा नेहमीचा होतो की हात झटकून घेण्याचा असणारा भाग जो असतो तो त्यांनी यामध्ये सुद्धा करण्याचा असणारा प्रयत्न केला. आम्ही कोर्टाला ती बाब असताना लक्षात आणून दिली आहे आणि यापुढे मी असं म्हणेन की जे काही नियम तयार करायचे आहेत ते हायकोर्ट माझ्या अंदाजानं आता नियम तयार करेल आणि हायकोर्टाने एकदा नियम तयार केले की कस्टोडियल डेथमधले असणारे ज्यांना न्याय मिळालेला नाही त्यांना न्याय मिळायला सुरुवात होईल. याच्याबद्दल आम्ही असणारा जे जे जेचे डॉक्टर्स आहेत त्यांनाही आरोपी याच्यामध्ये करणार आहोत. याचं कारण असं आहे की सेकंड ओपिनियन घ्यायचं असेल तर कोर्टाची ऑर्डर असल्याशिवाय सेकंड ओपिनियन देता येत नाही आणि सेकंड ओपिनियन देताना त्यांनी सर्व गोष्टी तपासून दिलेल्या आहेत का असं मी मानणार नाही त्या ठिकाणी. त्याच्यामुळे असणारं याच्यामध्ये जे जेचे जे जे डॉक्टर्स आहेत त्या सगळ्यांना असणारा आरोपी करा असं आम्ही कोर्टाला अर्ज करणार आहोत. नाही, आता त्याच्यामधली असणारी जी प्रक्रिया आहे म्हणजे 196 BNSS म्हणजे नवीन का भारतीय न्याय सुरक्षिता संहिता म्हणून जी आलेली आहे किंवा जुना 174 असा CRPCचा जो आहे ते दोन्हीही माझ्या दृष्टीने इनकम्प्लीट आहेत. हे आम्ही हायकोर्टाला त्या ठिकाणी दाखवून देण्यात आलं आणि म्हणून हायकोर्टाने एग्री केलं की तिथे गाईडलाईन ले डाऊन करायच्या आहेत. त्याच्यामुळे पहिल्यांदा असं होणार आहे त्याच्यामध्ये की गाईडलाईन ले डाऊन केल्या जातील. गाईडलाईन ले डाऊन केल्यानंतर मग असताना तिथे कोर्ट पण ठरवेल की SIT स्थापन करून चौकशी करायची की IO मार्फत करायची, हा त्याच्यातला भाग आहे. दुसरा भाग त्याच्यातला जो आहे तो मग जो कोणी SIT नेमलेली आहे किंवा IO नेमलेला आहे त्याच्यावरती नियंत्रण कोणी करायचं आणि ठेवायचं याचा असणारा इश्यू त्या ठिकाणी राहणार आहे आणि तो एकदा निर्णयास निघाला की मग त्याची इन्क्वायरी चालू होईल अशी असणारी परिस्थिती आहे.
BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.